जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण चाललो रांजणगावला नाही का, मित्र येतात नाही नाही का, ते वाट बघत थांबलोय. आता 5 वाजलेत, 4:30लाच बोलले होते, पण अजून काय आले नाही. तर बघू आता कवर कवर येतात नाही का. थांबलो आता इथं, चला बघू. हो, आले बघा, आलेत. सो चला आता आपण रांजणगाव जाऊ. आता आपण आलो शिकापूर नाही का. तर बघा आज काहीच गर्दीच नाही नाही आज काहीच. बघा सगळं मोकळे,
इथं आहे ना लेफ्ट साईडला खूप.
काहीच गर्दी नाही आज. सकाळ सकाळी आता 5 वाजले नाही का, 5 वाजले नाही गर्दी नाही, 6च्या पुढे सुरू होते नाही गर्दी. बघा सगळं बघा मोकळे अख्खं. चला
पुढं.
ठोकलं ना, लय बेजार व्हायचं. चला मित्रांनो, आता आलोय पेट्रोल नाही का, गाडीत पेट्रोल नाही, मागचे पेट्रोल बघाय तो थांबलो नाही नाही का, थोडं होतं म्हणून म्हणलं चला पुढं टाकू रोडला नाही का.
ओम नमः शिवाय. अरे त्यांना पण यायला सांग ना पेट्रोल पंपावर.
तर आता पेट्रोल टाकू, चला रे जाऊ.
अरे
पेट्रोल कुठे बघा रे, टाकसान डिझेल नाही तेवढे शाने आहे आपण, एवढे वेळ नाही मला. मामा कुठे आहे? तिथं का? घ्या घ्या. आता आलं पेट्रोल नाही का, पेट्रोल टाकायची गाडी. पेट्रोल टाकलं आपण, 100 रुपयाचं गाडी आहे तिथे जाऊन नाही का, मग 100चं टाकले काय नाही टाकत आपण पेट्रोल गाडी, 100मध्ये गाडी जाऊन येते. असं काय बघायलाच. चला मित्रांनो का टाकलं पेट्रोल नाही का आता, तर चला जाऊ आपण डायरेक्ट रांजणगाव.
मामा चालू आहे ना.
मित्रांनो बघा रोड अख्खा मोकळा आहे, पुढली गाडी आणि आम्ही मोठा हायवे नाही का, सुरू हायवे तरी गाव का. सकाळी गाडी नसते एवढ्या, 6च्या पुढे गाड्या सुरू होत्या नाही का, त्याच्यामुळं आज रोड साफसूफ आहे. तर मित्रांनो आपण चहाचं दुकान बघत होतो नाही का, चहा दुकान काय सापडलं नाही, पण रांजणगावमध्ये आलो नाही का, तरी चहा दुकान काय सापडलं नाही. पण असेल पण आमच्या नाही का बघितलं नाही का, आहे तर रोडला नाही का, आलो की चहा पिणार नाही रोड, पण काही दिसलं नाही दुकान.
आज भी ये बादशाह तेरे लिए बदनाम है.
चला रांजणगावमध्ये आलो नाही का आपण.
शायरी लिहिली राव. अरे काय शायरी लिहिली.
मित्रांनो आलो आपण नाही रांजणगावमध्ये. मित्रांनो का रांजणगावमध्ये आपण आलो नाही का, असं जळ जसं त्याला आम्ही येतो म्हणजे येतो नाही का रांजणगावमध्ये. तर आज बी आलो नाही का.
तर आपण आलो रांजणगाव नाही का. तर आज आमचा काय प्लॅन नव्हता यायचा, पण आज चतुर्थी होती म्हणून नाही का. तर रात्री लावला फोन मित्रांना की बाबा आपल्याला जायचं नाही का, ते म्हणले चालते म्हणले नाही का, म्हणून आलं नाही का. हां <laughs> म्हणून म्हणले नाही का जायचं म्हणले, म्हणलं मग चला म्हणलं नाही का.
गाडी चालवतो आपण.
मग पेट्रोल मीठ टाकलं, खर्च याचा आणि गाडी ह्याची, गाडी ह्याची. तर बघत चाललाय बघा. आणि गाडी अशी, गाडीला लेट बी नाही, अशी आले गाडी घेऊन ते. तर चला आता दाखवतो. हां
गर्दी नसताना एवढी.
गर्दी नाही तरी घेतलं नाही आपण फुल. काय करावं आता, आमच्या आयुष्यावर लिंबू केले ना तर फिरलं तर यावं लागतं नाही का मंदिर पाया बिया पडायला. चला आपण जाऊ मंदिर. तर मध्ये फोन आला नाही तरी बी. तर मित्रांनो दर्शन बिर्शन नाही का झालं नाही का बघा मंदिर नाही का बघा मंदिर आहे गणपतीचं. तर दर्शन बिर्शन झालं नाही का की सकाळी लवकर आलतो म्हणून नाही का दर्शन जरा भारी झालं नाही का. मी असं डायरेक्ट नाही का काय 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 नव्हतं नाही का, दर्शन लवकर झालं आज. तर उशिरा आलं काय होते इथून नाही का अख्खी एक लाईन सुरू होते नाही का, इथनं इथनं अख्खी अशी एक लाईन सुरू होते, त्याच्यामुळे सकाळी जरा नाही लवकर आलतो. तर चला आता जाऊ. तर मित्रांनो असं मंदिर नाही का, माझे मित्र दोन. <laughs> आता दर्शन झालेलं आहे, आलो चहा प्यायला नाही का. मित्रांनो आता झाले दर्शन नाही का, आता चाललोय घरी. बघू आता काय प्लॅन होते आमचं पुढचं. दर्शन झालं नाही का आता बघा, आता चाललोय घरी. चला तर मित्रांनो दर्शन झालं नाही का आता. तर आता असा प्लॅन होता इथनं डायरेक्ट शाळा जायचं नाही का, शाळा जायचं होतं पण प्लॅन कॅन्सल केला. आता इथनं आम्ही चाललोय घरी. आमचा लय प्लॅन डेंजर असतात नाही का. हा आम्ही डायरेक्ट इथून शाळा होतो नाही का 8 वाजता. मी इथं कुठं इन नव्हतो ना, 8 वाजता शाळा जाणार होतो कॉलेजला. तर कॉलेजचा प्लॅन कॅन्सल झाला आता नाही का. आता चालू डायरेक्ट घरी, घरून डायरेक्ट 9 वाजता कॉलेज जाणार नाही का. आता कॉलेज लय लय मोठं करा काम काम नाही राहिलं, फक्त फॉर्म द्यायचा आणि PhD भरून फक्त फक्त एवढं एवढं काम होतं म्हणून नाही इकडलं इकडं. असा विषय आमच्या शाळेचा कॅशियर येतोय 10 वाजता म्हणून प्लॅन चेंज केला. आता चाललो घरी डायरेक्ट. चला तर मित्रांनो आता चाललो घरी नाही का. तर आमचा प्लॅन असा होता तिथनं डायरेक्ट शाळा जायचो नाही का, आम्हाला कॉलेजला जायचं नाही का. कॉलेजचा प्लॅन कॅन्सल आहे की आता आम्ही चाललो घरी. आता घरनं शाळा जाणार नाही का कॉलेजला. लय काम होतं कॉलेजमध्ये, थोडं होतं नाही का म्हणून म्हणले आता मित्र म्हणले की आता डायरेक्ट नाही का 9 वाजता नाही म्हणले घरनं, म्हणून आता चाललं घरी. चला.
मित्रांनो, शिकापूरमध्ये आलो नाही का, ट्रॉफिक सकाळ सकाळ नव्हते, आता बघा ट्रॉफिक.
काय नाही.
कशी ट्रॉफिक आले बघा. अहो, गर्दी बघू मित्रांनो. आता आम्हाला चहा प्यायची इच्छा झाली, तर आता आम्ही चाललो चहा प्यायला. चला तर मित्रांनो, गर्दी बघा. गर्दी बघून चहा प्यायला थांबलो नाही का. इथं मित्राचं दुकान, थांबलो इथं मित्राचं दुकान.
पुढे या सोडून घरी.
मित्रांनो, चला घरी आलोय, भेटू नेक्स्ट. धन्यवाद.